नावडे भूषण. तुका म्हणे रांडे नावडे भूषण, कातलेशी श्वान लागे पाठी, देवासाठी झाले ब्रह्मांड सोयरे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान, गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र भगवान, दत्तात्रय भगवान, परम पूजनीय जय गुरुदेवजी महाराज, कृष्णाजी माऊली महाराज, मोठे बाबा, नर्मदा मैया, तापी मैया, आदिशक्ती मुक्ताबाई. बहुत बढिया. साऊंडवाल्यांची खरंच कमाल आहे. गोड. कोण घरा येती अमुच्या कशाला, काही ज्याचा त्याला नाही धंदा. सुग्रीव मित्रं परम पवित्रं, सीताकलत्रं नौमि गात्रं. कारुण्यपात्रं शतपात्रनेत्रं, श्रीरामचंद्रं सततं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडलिकायदातु मुनीन्द्रं, समागत्य तिष्ठन्तं आनन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम.
नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या कृपा रे गणे तारू बाबाजी सद्गुरुदास तुका.
होता कृपा गणे विस्तारू ओ बाबाजी सद्गुरुदास तुका.
ओ पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
हे पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
वा, वाजा वाजा, टाळी वाजा ना. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमच्या अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो का गुढी तुझ लागे. आपुल्या बाळाशी धरी आता हाती, न करी फजिती जना माझी. असो नसो भाव आलो तुझिया ठाया, कृपादृष्टी पाहे मजकडे पंढरी राया. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा भेर. राधे राधे नाम घेता पवित्र, अनंत पाप होती ही भस्मसात. विराट शक्ती गोधामवासी, चला जाऊ शरण त्या राधिकेसी. बरसाने की राधिका नंदगांव की श्याम, हो इनके पद करूं मैं कोटी कोटी प्रणाम. चले आना जी सुंदर श्याम, चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में. चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में.
चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में.
आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन में. चले आना जी सुंदर श्याम, हमारी हरि कीर्तन
चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में. चले आना जी सुंदर श्याम, हमारे हरि कीर्तन में.
ओ आप भी आना बल राधा को भी लाना.
आप भी आना राधा को बुलाना.
आप भी आना बल गोपियों बुलाना.
आप भी आना गोपियों बुलाना.
चले आना जी पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में. चले आना जी पवन कुमार, हमारी हरि कीर्तन में.
चले आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चले आओ जी श्याम कुमार, हमारे हरि कीर्तन में.
चले आना जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. ओ मेरे केसरी के लाल, मेरा छोटा सा ये काम. ओ मेरे केसरी के लाल, मेरा छोटा सा ये काम. ओ मेरे, ओ मेरे, ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
राम जी से
कह देना जय सिया राम.
मेरे केसरी के लाल,
मेरा छोटा सा है काम.
मेरे केसरी के लाल,
मेरा छोटा सा है काम.
मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
हो मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
मेरे केसरी के लाल, मेरा छोटा सा है काम. मेरे केसरी के लाल, मेरा छोटा सा है काम. ओ मेरे, ओ मेरे, मेरे, मेरे राम जी से कह देना जय सिया राम, मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
ओ मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
मेरे राम जी से कह देना जय सिया राम.
जय सिया राम.
जय सिया राम.
मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या जय गुरुदेव बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या कृष्ण माऊलीनं मला माणूस बनवलं.
बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या कृष्ण माऊलीने मला माणूस बनवलं.
मला साऱ्यांनी हिनवलं, मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या जय गुरुदेव बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या शांतिगिरी बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या धुनीवाल्या बाबाने मला माणूस बनवलं.
ओ माझ्या जय गुरु बाबाने मला माणूस बनवलं, माझ्या जगदंबा बाबाने मला माणूस बनवलं.
मला साऱ्यांनी हिनवलं, आज सत्य हे जाणवलं. माझ्या जय गुरुदेव बाबाने मला माणूस बनवला. कोण घरा येती आमुच्या कशाला, काही ज्याचा त्याला नाही धंदा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी भगवत चिंतनासाठी घेतलेला अभंग. विश्वाला आधाराची गवसणी घालत असताना, न्यायनीतीचा धर्म चालत असताना, मानवी देहाची पताका स्वाभिमानानं गहाण ठेवत असताना, इंद्रायणीच्या तीरावरती, देहूच्या परिसरावरती एक अवलिया संत जन्माला येतो. त्या संतानं सैराट झालेल्या दुनियाकडं पाहिलं, पब्लिककडे पाहिलं, समाजाकडे पाहिलं, हृदयातला कडवडा निर्माण झाला आणि त्या माणसानं इंद्रायणीच्या तीरावरनं, देहूच्या परिसरातनं पहिला आवाज उठवला, अरे जात आणि धर्म आणि पंथमध्ये विखरलेली माणसं हो, अरे आपला स्वाभिमान गहाण ठेवून लोकांकडे चाकरी करणारी माणसं हो, अरे जात आणि पंथमध्ये विखरलेली माणसं हो, आपला खरा धर्म ओळखा. लोक जुमानत नव्हती, लोक मानत नव्हती.
हा महात्मा आवाज देत होता. लोक सांगत होते, तुझा देव धर्म तुला लख लागो, आम्हाला आमची चाकरी आणि त्यांची गुलामीगिरी हे आम्हाला पत आहे, स्वीकार आहे. पण अशा वेळेस या माणसानं जात, धर्म, पंथ विसरायला लावले आणि माणुसकीचा धर्म इंद्रायणीच्या तीरावरनं, देहूच्या परिसरातनं छातीला हात लावून इंद्रायणीचं पाणी जसं नडखड नडखड निरखड वाहत होतं, तसं स्वाभिमान हिंदुस्थानातला खडबड खडबडत वाहत होता आणि इंद्रायणीच्या तीरावरती बोलत होता की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन आणि हेची आम्हा करणे काम, बीज वाढ व्हावे नाम. ह्या माणसाचं एकच म्हणणं होतं, या मातीत वारकरी संप्रदाय चालला पाहिजे, या मातीत वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे, या मातीत वारकरी संप्रदायाचं बीजारोपण झालं पाहिजे, विठ्ठल नामाचा घराघरातनं आवाज घुमला पाहिजे. लोक मानतच नव्हती, लोक जुमानत नव्हती. का मानत नव्हती, का जुमानत नव्हती? या मातीमध्ये दुष्काळ पडत होता, अन्नधान्य दुधाचा नाही. या मातीनं दुष्काळ पाहिला होता, अन्नधान्य दुधाचा नाही. या मातीनं दुष्काळ पाहिला होता माणुसकीच्या नात्याचा, माणुसकीच्या पदराचा, माय माऊलीचा आदराचा, भाऊ बंधकीचा, सगळ्या सोयऱ्यांचा. काय काय होतं या महाराष्ट्राच्या मातीत? न होता या महाराष्ट्राच्या मातीत वारकरी संप्रदाय. त्या कालखंडातनं जगद्गुरु तुकोबाराय या मातीमध्ये संप्रदायाचं बीजारोपण करत होते. काय म्हणणं होतं या वारकरी संप्रदायाचं? कशासाठी वारकरी संप्रदाय या मातीत पाहिजे होता? अरे, वारकरी संप्रदायाचं काय म्हणणं होतं? वारकरी संप्रदायाचं तत्व न तत्वनाम या माणसानं घराघरापर्यंत मांडत असताना सांगितलं की देव घ्या कोणी देव घ्या. लोकांनी सांगितलं, तुझा देव तुला लख लागो. काय झालं होतं असं या महाराष्ट्राच्या मातीत? अरे, आपल्या आया बाया धुणं धुवायला गेल्या तर कोणीतरी यवन यायचा, घोड्यांच्या टापांच्या धुरातमधनं आपल्या बायांना उचलून घेऊन जात होता. अरे, जलालखान्यात आपल्या बाया नाचवल्या जात होत्या. धूम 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 करणं आवाज येत होता. आपली माणसं हुजूर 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 करण्यामध्ये लाचार झालेली होती. अशा कालखंडावेळेस आपल्या जलालखान्यात नाचणाऱ्या बाईकडे जर कोणी पाहिलं, सगा भाऊ असू द्या, चुलत काका असू द्या, सगा काका असू द्या, जलालखान्यापर्यंत जायचे, पण हुजूर करायचं, पण हुजूर, ये बेटी हमारी असं म्हणण्याची ताकद नव्हती या महाराष्ट्राच्या मातीत. तशा कालखंडामध्ये देव, देश, धर्म टिकायला पाहिजे म्हणून हा माणूस झुरत होता, थकला नाही, रुसला नाही. महाराष्ट्राच्या तळागाळांपर्यंत वारकरी संप्रदायाचं बीजारोपण टाकत होता. लोक जुमानत नव्हती, लोक मानत नव्हती. तशा वेळेस सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमधनं सोनेरी सिंहासनावरती या माणसाचं बोलणं आदळलं. अरे, काय म्हणणं या महात्म्याचं? या महात्म्याचं म्हणणं, या मातीत वारकरी संप्रदाय वाढला पाहिजे. काय करतो हा वारकरी संप्रदाय? वारकरी संप्रदाय या मातीत राहिला तर बायांचा राहील पदर. वारकरी संप्रदाय या मातीत राहिला तर माय माऊल्यांच्या राहतील टिकल्या. वारकरी संप्रदाय या मातीत राहिला तर राहील बेल्यांची जोड. वारकरी संप्रदाय राहिला या मातीत तर मंगळसूत्राचा आदर आहे. वारकरी संप्रदाय या मातीत राहिला तर तुमच्या टोप्यांची किंमत आहे. वारकरी संप्रदाय राहिला या मातीत तर तुमच्या सफेद कपड्यांची किंमत आहे. वारकरी संप्रदाय या मातीत राहिला तर घरादाराच्या समोर असलेली तुळसाची किंमत आहे. वारकरी संप्रदाय या घरात राहिला, वारकरी संप्रदाय दारात राहिला तर तुमच्या गोठ्यातल्या गाईला किंमत आहे. वारकरी संप्रदाय या मातीत मुतला तर घरातल्या माईला किंमत आहे, माईच्या प्रेमाला किंमत आहे, बहीण भावाची किंमत आहे, आदर जन पंथा या महाराष्ट्राच्या मातीत नांदता राहील. आणि जर महाराष्ट्राच्या मातीत हा वारकरी संप्रदाय गेला तर तुमच्या टोप्या जातील, कपडे जातील, बायांचा पदर जाईल, टिकली जाईल, मंगळसूत्र जाईल, घरातली माय जाईल, दारातली तुळशी जाईल. मग या महाराष्ट्राच्या मातीत वारकरी संप्रदाय नांदला पाहिजे, टिकला पाहिजे. सोनेरी सिंहासनावरती अर्जी तयार झाली. अरे, या महाराष्ट्राच्या मातीत या महात्म्याचं बोट धरलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या मातीत या माणसाचा विचार पिनला गेला पाहिजे. अशा काळाखंडामध्ये जी झोपली होती ती जागी केली, जागी केली, पडती केली, पडणाऱ्यांच्या खांद्यावरती वारकरी संप्रदायाची धुरा ज्या महाराष्ट्राच्या मातीत फडकायला लागली, दिल्लीचं तख्त घाबरायला लागलं. दिल्लीचं तख्त ज्यानं घाबरवलं, वारकरी संप्रदायाचं बोट ज्यानं धरलं आणि हिंदुस्थानामध्ये भगवा ज्यानं फडकवला आणि आज आबादी काळापर्यंत हिंदू म्हणून जगण्याचा स्वाभिमान ज्या महात्म्यानं दिला, त्या महात्म्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतं किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतं किल्ल्याच्या दगडावर.
हो, एकच राजा इथे जन्मला
शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतं
गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतं गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. निघणं काय पण ते तटे निघणं, पण म्हणा आता जीवन तर कवी राहत. म्हणता आपलाकडे ना ईज आहे. ज्यासना खातावर तीन तीन पडी घ्या, त्या घाबरी राहणार. म्हणता आपला तर काहीच पडेल नाही, आपला तर जीवन तर कवी आहे. उई गोमीमच हुई जराशी. पण बटी दुनिया बिस्काड दिने आमना शिवाजी राजा दिना पयाडी. आम्ही हाईत ताकद मानत तलवारी काढायला लागू. आणि तथा इऱ्यासन्या तलवारी निंग्या. आता गेलं ना ते तिकडे, बरं झालं गेलं, नाही तर अशी फजिती तात्या, माझा जीव खरंच घाबरतो. ते तथा निघणं, पण मला आता दका मना बटा शर्ट वल्ला हुई घ्या.
गंमत अशी आहे, मागच्याच वर्षी रामनवमीला कार्यक्रम करताना ज्या हार्मोनियम वाजाले बाबाला गादी टाकेल होती, त्या गादी खालते जनावरनं बच्च निंगी. त्या बाबाला काही वाटेनी, पण मी डोळ्याभरी दखली ना, मला रातले असा उठी उठी बटू मी. मग तो बरंच आहे भो, ते आपल्याकडे ऊन नाही. जर आपल्याकडे येतं कोण गले गोड जाती म्हणतो भो. आणि हे मला बितलंय ना तात्या. काय झालं, मेहुणबाऱ्याला माझं जागरकाल्याचं कीर्तन होतं. जागरकाल्याचं कीर्तन, रात्री जागराचं कीर्तन झालं आणि एक सर्वसामान्य माणूस तो म्हणे, "बाबा, आपल्या घरी कोणीच नाही, चला आपल्या घरी झोपू." म्हटलं, "चालेल हो." आता त्याच्या घरी आम्ही झोपायला गेलो. सकाळी लवकर उठवलं, म्हणे, "बाबा, आंघोळ वगैरे करून घ्या." दात घासायला काळं मंजन वगैरे दिलं. ते मंजन घेऊन दात वगैरे घासले. ते सर्वसामान्य गरीब माणूस, वारकऱ्यांची सेवा करणारा, पडत पडत आला, म्हणे, "बाबा, पाणी गरम आहे, लगेच तुम्ही मोरीमा बटल्या, अंग धुईल्या, लगेच या नाश्ता पाणीवाला किदरावाला लाग जातच," म्हणे. म्हटलं, "चालेल." आता त्या माणसाने गरम पाणी बाथरूममध्ये ठेवलं, रुमाल दिला, म्हणे, "बाबा, बसा." मी गऊ त्या मोरी पा आणि ती मोरीकडे देखू मी असा. मी मोरीमा पाय नाही ठेवा. लगेच तो माणूस पडत आला, म्हणे, "बाबा, तुम्ही मोरीमा बटनात नाही?" म्हणतो, "नाही भो, कवलला नाही आहेत आई मोरीले, एवला एवला दांडगल्ला नाही आहेत," म्हणतो भो. आता सहज मी विचारलं, म्हटलं, "का हो दादा, हे बाथरूमला आपला भाषामा मोरीच." म्हणतो, "हाई मोरीले इथला दांडगल्ला नाही आहेत, तुम्ही बुंजतत नाही का या?" म्हणे, "बाबा, या कधीच ना बुंजाई जातात, पण म्हणे पहिली बाई मरी गई म्हणे." आता ते एवढं नर्वस बोलले, तर सहज विचारणार नाही का माझ्या जागेवर तुम्ही राहिले तर, "का हो दादा, कसं काय वारल्या होत्या ताई?" मी विचारलं, म्हटलं, "का हो दादा, कसं काय वारल्या होत्या ताई?" म्हणे, "काही नाही बाबा, आठेच भांडा धुई राहीन ती, आठेच नागिन निघणी होती म्हणे. ती नागिन चावणी बाईनं काम." ते विचारलं गेलं, पण मी म्हणतो, "दादा, नागिन मरणी होती का?" "नाही म्हणे बाबा, या नयासमा घुशी गई ती म्हणे." म्हणतो, "नाही भो, म्हणा दुसराना घर टाक रे काका, मी नाही अंग धुवा रे भो, म्हणा बटा पसारा दाखललाय रे दादा. माल पहिले एक तर घर तेंगत जतायल रा, सुकना जात जाय आणि सुकना येत जाय." मी तिला असं दोन एक सवा विचार म्हणतो, असं तुना मना मग जीव शे का असा काही कशेर काढा मांगी? तिला विचारलं मी बरं का कल्पेश दादा, तुमच्या वहिनींना विचारलं, म्हणतो, "खरं सांग, तुना जीव शे का असा पोतारा लिप देशी जाता जाता?" ती म्हणे, "मना सांगाना उद्देश एकच शे, तुम्ही असा रोज कीर्तनेसले जातस, कथा कथा बोलतस, एखादा रोज जर तुमले बम काढन सुजाड, आणि तुम्ही सुजीसन बी घर उना तर मनारी वैकावणार नाहीत, म्हणजे तुम्ही उतरेल शेत का नेमका शेत? आता तिना बी म्हणणं बरोबर होतं, आपण दिकाले डेपनं पोतो शेत, तर तिल बी काय समजे? तिचाही काही अंदाज चुकीचा नाही ना. त्यानामुळे मी घरनासना बी नाही आणि तुमना बी नाही. तुमले असं वाटत वाटे मुक्कामी रावाल नको, आणि त्यातले असं वाटस तो घर येवाले. मग का मी असा तरी असा चोपडा त्यावर सांगायचं, "दादा, मी कीर्तन काय दादा," असं सांगायचं. आहे त्या स्थितीचा आनंद घ्या. आता जो काही अभंग मी तुमच्यासमोर म्हणून दाखवलाय ना, या अभंगाची रूपरेषा अशी आहे. हा अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. आणि जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातनं देव मांडत नाही, या अभंगातनं संत मांडत नाही. मी हा अभंग घेताना चार पद्धतीने घेतलाय. दिवाळीचा पर्वकाळ आहे, अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह आणि तुमच्या प्रत्येकाच्या खिशाला जी माऊलींचा फोटो आहे, कृष्णाजी माऊलींचा फोटो, या माऊलींनी या मातीत जो संप्रदाय टिकवून धरला, त्या माऊलींचे विचार, कृष्णाजी माऊलींचे विचार आणि जगद्गुरु तुकोबारायांचे विचार. बोल नका रे, घर नसल्यास उपगीसन आता आता तोंडा पडा आणून तुम्ही आको छातीवर कुदी राहणार. मी म्हणतो बरं राहील, ज्यासना कटाया त्यासना वानोया. पण बरं झालं, हे जे पोरं गणवेशमध्ये दिसत आहेत ना, अतिशय सुपर, एकदम भारी. हे गणवेशमध्ये हे जी पोरं आहेत ना, मी तुम्हाला सांगून जातो, उद्या यांच्या घरामध्ये आजची ही पॉलिसी काढली गेली आहे. वारकरी संप्रदायाची नावाची ही वारकरी संप्रदायाची ही पॉलिसी आहे. ही पॉलिसी काय काम करेल ऐका. ज्या माईचे हे लेकरं आहेत, ज्या बाबांच्या आशीर्वादाने इथपर्यंत आले, ज्या बापाने इथपर्यंत पोचवलंय, ते सर्वांनी ऐका. ही मुलं पुढच्या काळात कीर्तनकार होणार नाहीत, गायक वादक होणार नाहीत, भलेच ज्ञानेश्वरी वाचणार नाहीत, तुकोबारायांच्या गाथ्यापर्यंत मस्तक टेकणार नाहीत, पण या वयात आलेला गड्यातला टाळ त्यांच्या आजीबाबांना आणि मातापित्यांना वृद्ध आश्रमापर्यंत पाठवणार नाहीत, एवढी ताकद सांगतो. हे आता लागलेलं वडण आहे महाराज. आणि हे आता लावलेलं रोपटं आहे ना, संप्रदाय शिकवतो, येवलेसे रोप लाविले द्वारी आणि त्याचा वेलू गेला गगनावरती चढणारा हा वेल आहे. त्याच्यामुळे या पोरांबद्दल काहीच काय बोलावं, सोपं नाही. आता मलाच नऊ बहिणी आहे, एक बहीण 2 वरीस जायनी, आमनाच घर तो आयर नांदालेच जायनी. आट्याच आमना घर होता, बट्या सव सात बहिणी सुकण्या नांद्यात आणि आई बहीण 2 वरीस जायनी, जायनी राहते.
मी तिला आता 15 दिवसापूर्वी काय बोललो, बठ्या बहिणी दिवाळीला आठ येतीन, तू आटे कायम राह, चांगलं दिखाव नाही. चाल ना म्हणतो मन बहीण, तून गावकडेच कीर्तन आहे. आणि घरनं लाकूड घरमा बहिणीनं चांगलं आहे. सासरा, सासू, माणसे, इथलं तिथलं या बाईसमा शिकताना काही शिकणे नाही का तू? या बाया आमन्या घरण्या बाया कसा माणसाले ताब्यामा ठेवतीस आणि तुनाच माणूस कसा ताब्यामा राहत नाही. म्हणजे मी बी उईसान सांगू तिले, मी बी तुन भावजाईन तराडामा शे बुवा. कारण ते बाहेर काढणं होता ना. झालं काय? त्या बहिणीला असं बसवलं म्हणे, देख तू म्हणस ते बरोबर आहे. आता या बट्या पोरी येतीन, या कुसकं बोलतीन, मला काही सैन व्हावा नाही. मग ताई सोनासारखं लेकरू आहे. आमना घरनं कितलं बी खात आता जवाई जमना लेकरू हरामखोर रास. आमना घरनं कितलं बी खात होता आई, त्यान त्यांना बाप नाही तर डोकावर त्यांना हात फिरणं तरी चाली जाई. जाऊ दे ना म्हणतो बहीण, हाई इथलं सोनासारखं लेकरू. आता त्या बहिणीच्या आणि माझ्या गप्पा. ती बहीण सांगायची म्हणे, मना सासरानं काही म्हणणं नाही, मन सासूनं काही म्हणणं नाही. घरना माणूस तर इस्ता नजरवर शे म्हणे, खान बैलीन पोयान बैल नागत. म्हणजे मी नाही म्हणू बरं, म्हणजे मना बोलावर ते अंदाज काढा. मग आमनी बहीण म्हणे, सासरानं काही म्हणणं नाही, नवरानं काही म्हणणं नाही. म्हटलं, मग आहे काय अडचण तुझी, तुझ्या घरातली? म्हणे, जो मना धाकला देर आहे ना, तो बुऱ्या, तो बुऱ्या डुक्कर घरमा घुसना का असा ड्रुक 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 ड्रुकच करस म्हणे. जरासा बी पापड कच्चा राही ग्या का असा लगेच अंगवर फेकस. जराशी बी भाजी कच्ची राहिनी का लगेच त्यान मायला आराय मारा, देखो माडी, आई भाजी कशी राही गी? म्हणतं तेना बी लगीन वई, तो बी निवाई. आम्ही कसं निवाई नू, आम्ही बोलतस का? जे दिन ते कसं गुरु गुरु खातस. तू सुद्धा 2-4 दिन पहिले कशी घरमा कुदी राही ती म्हणता, आई वरण मग खारं होई गे, खारं होई गे, माल बी खारा लागे, मी कबोलनू का? मी कसा गुरु गुरु खाऊ? तो बी खाई म्हणतो सुकना. पण ती बहीण बोलली होती ना, तो बुऱ्या डुक्कर आहे म्हणे, भला डुक डुक करत नाही म्हणतात, जाऊ दे ना बाई, देरनी जात ना, काय इथलं मनवर लेणं पडत म्हणतात, आधी आम्ही बी बोलतोस तुले. चल म्हटलं, गेलो तिला पोचवायला. दसऱ्यानंतर गेलो असेल मी तिला पोचवायला. पोचवायला गेलो मालेगावकडे. ती बहीण घरमा चालणी गई. त्या सासरे बुवांचा नमस्कार केला, सासूबाईंचा. आता आपला रीतिरिवाज आहे, तो करावा लागतो आपल्याला. लगेच दाजी आले, म्हटलं, दाजी जय, आम्ही बी उपगी घेतो. म्हणतं, ल्या तुमनं तुमनं गिराईक समाया. दाजी मनकडे देखी, मीच काय नीता ती उठणं होतो म्हणे इथला. माल कोणतं काही समजे नाही, मी तुमन्याच घरण्या कशा पायतुऱ्या सण्णू, माल काय माहित आहे खांड इथलं बेरट निघावे.
हा, ते मला ऐकणं गरजनच होतं. ती बहीणले तडे नांदाड नव्हता का, तडे अशा तलवाऱ्या काढू आमल्या म्हणस का? हो भो, नाही. काही का बोलत नाही तरी चाली. म्हटलं, दाजी जाऊ द्या हो, इथलं मनवर लेवणी घ्या आता. हाव ना, गोड बोली टाक. तशी अहो कुदतेजी म्हणे आयर. म्हणतं मला समजी राय ना दादा, पण दिवाळी तर सुकणे काढू द्या आमना घर. आता ते बोलता बोलता लगेच त्या काहीतरी शेती पंपाचं काहीतरी काम होतं म्हणून त्यांचा दीर घरी आला. आणि ते धाकलं पोरग टीव्ही मा बोटे घाला काहीतरी. ते लहान पोरग टीव्ही मध्ये बोटे घालत असताना त्या बहिणीचे लहान दीर आले. मी त्यांना बोललो, म्हटलं, लहान दाजी जय हरी, काय चाललं, काय म्हणतं? म्हटलं, कांदा वगैरे काय म्हणतं, एकदम म्हणे एकदम भारी आहे. ते धाकलं पोरग कवय कुदी पडणं आणि आम्ही दोन्ही जण बोला तो आमना मजार मा ये, आमना मजार मा ये. आणि त्यानं काका लटकी ते, काका काका, माझी आई तुम्हाला बुऱ्या डुक्कर म्हणायची. ते डायरेक्ट असं बिलगी गे, काका काका, माझी आई तुम्हाला का नाही बुऱ्या डुक्कर म्हणायची, बुऱ्या डुक्कर. आणि ते बट्ट गरबार मनकडे दका लागणं, म्हणतो मी नाही बचू, आपला नाही तपास होता म्हणतो बतो बाई. आई पोरग कवय बोलणं मला नाही माहिती. म्हणतो या लाईट बंद करतीन भो, गोड बोली करमा घालतीन भो, आणि जवळ बनाडतीन भो. एक लक्षात ठेवा, हे लहान पोरं काय घरामध्ये केव्हा उभं करतील हे सांगता येत नाही. पण जर ही पोरं आज टाळ घेऊन उभी आहेत महाराज, अरे यांना काय धन्यता द्यावी, त्यांच्या माता पित्यांना धन्यता द्यावी वाटते महाराज.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
आपुलिया हिता तोच जागता, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
आपुलिया हिता तोच जागता, धन्य माता पिता तयाचिया.